विटा पोलिसांनी केले दोन अट्टल मोटरसायकल चोरटे गजाआड, पावणेचार लाख रुपये किमतीच्या दहा मोटरसायकल जप्त. विट्यासह आटपाडी, कडेगाव, कासेगाव, सातारा शहर, तळबीड, हातकणंगले पोलीस ठाण्यात दाखल असलेले मोटरसायकल चोरीचे दाखल असलेले दहा गुन्हे उघडकीस आणून दोन अट्टल मोटरसायकल चोरट्यांना गजाआड करण्यात विटा पोलिसांना यश आलंय. प्रीतम सदाशिव शिंदे वयवर्ष एकवीस, राहणार पारे, तालुका खानापूर, जिल्हा SANGLI आणि बादल अब्दुल पिरजादे वयवर्ष अडतीस, राहणार बर्वेमळा, विटा, तालुका खानापूर, जिल्हा SANGLI या दोघांना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून सुमारे पावणे चार लाख रुपये किमतीच्या एकूण दहा मोटरसायकल जप्त केल्या, अशी माहिती पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी दिली आहे. याबाबत विटा पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की घुमटमाळ पोलीस परिसरातून एकोणीस मार्च दोन हजार चोवीस रोजी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास हिरो होंडा कंपनीची स्प्लेंडर मोटरसायकल चोरून नेल्याची फिर्याद किशोर बाळासाहेब यादव यांनी दिली होती आणि त्यामुळे या मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने विटा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी विटा पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण तपास पथकाच्या सूचना दिल्या होत्या आणि त्या अनुषंगाने गुन्हे प्रकटीकरण पथकातील पोलीस कॉन्स्टेबल अमोल पाटील, महेश सकपाळ यांना सुळेवाडी गावच्या हद्दीत खानापूर रोड येथे एक युवक चोरीची मोटारसायकलवरून फिरत असल्याची टीप मिळाली. त्यानुसार तातडीने गुन्हे प्रकटीकरण पथकाने त्या ठिकाणी सापळा रचून प्रीतम सदाशिव शिंदे यास ताब्यात घेतलं. त्याच्याकडील मोटरसायकलबाबत कसून चौकशी केली असता त्याने मोटरसायकल ही घुमटमाळ विटा येथून चोरी केली असल्याची कबुली दिली. त्यामुळे त्यास मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्याखाली अटक केली. पोलीस कोठडीमध्ये त्याच्याकडे सखोल तपास केला असता त्याने मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्याची कबुली दिली. तसेच ती तो चोरी केलेल्या मोटरसायकलबद्दल बादल अब्दुल पिरजादे यास विक्री करत असल्याचे सांगितले. एकूण सुमारे पावणे चार लाख रुपये किमतीच्या दहा मोटरसायकल जप्त करण्यात आल्या.
SANGLI जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय संदीप घुगे सर, अप्पर पोलीस अधीक्षक माननीय ऋतू खोखर मॅडम, विटा उपविभागाचे पोलीस अधिकारी माननीय विपुल पाटील सर यांच्या आदेशाने विटा शहरातील वाढत्या मोटरसायकल चोरीचे गुन्हे तात्काळ उघडकीस आणण्याबाबतच्या सूचना दिलेल्या होत्या त्यांनी. त्याबाबत गुन्हे प्रकटीकरण पथकाच्या अंमलदारांना यावर वर्कआउट करण्याबाबत सूचना देण्यात आल्या होत्या. काल रोजी गुन्हे प्रकटीकरण पथकाचे अंमलदार गस्त करीत असताना त्यांना सुळेवाडी गावच्या हद्दीमध्ये Police const head constable Amol Patil आणि पोलीस कॉन्स्टेबल महेश जगत महेश सपकाळ यांना त्यांच्या बातमीदारामार्फत बातमी मिळाली की चोरीची मोटरसायकल घेऊन एक इसम सदर ठिकाणी फिरत आहे. मिळालेल्या बातमीच्या अनुषंगानं गुन्हे प्रकटीकरण पथकाच्या अंमलदारांनी सदर ठिकाणी सापळा रचून प्रीतम सदाशिव शिंदे या इसमाला तिथं पकडण्यात आलेला आहे. पारेगावचा राहणारा इसम आहे. त्याच्याकडं तिथं विचारल्यानंतर सखोल चौकशी केली, त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. त्याला पोलीस ठाण्यात आणून त्याच्याकडे सखोल चौकशी केली असता ती सदरची मोटरसायकल ही घुमटमाळ येथून त्यानं चोरल्याची कबुली दिली. त्यानंतर सदर गुन्ह्यामध्ये त्याला अटक करण्यात आली. त्याची पोलीस कस्टडी रिमांड घेऊन त्याच्याकडे विचारपूस केली असता त्यानं अशाच प्रकारच्या एकूण दहा गाड्या चोरीच्या चोरी केल्याच्या कबुली दिलेली आणि सदरच्या गाड्या ह्या सर्व चोरून तो विटा बर्वेमाळा येथील बादल अब्दुल पिरजादे याला विक्री करत असल्याचे सांगितले. बादल अब्दुल पिरजादेच्या घरापासून आपण सर्व गाड्या या जप्त केलेल्या आहेत. त्यामध्ये विटा पोलीस स्टेशनच्या चार गुन्ह्यातील गाड्या मिळून आलेल्या आहेत. आटपाडी पोलीस स्टेशनमधून एक चोरीला गेलेली गाडी ती मिळून आली. तळबीड पोलीस स्टेशन सातारा जिल्हा तेथील एक गाडी आहे. सातारा शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीतली एक गाडी आहे. कडेगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीतली एक गाडी आहे. हातकणंगले पोलीस स्टेशन जिल्हा कोल्हापूरच्या हद्दीतली एक गाडी आणि कासेगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत अशा एकूण दहा गाड्या आम्ही चोरीच्या हस्तगत केलेल्या आहेत. तीन लाख पंच्याऐंशी हजाराचा हा टोटल मुद्देमाल जप्त केलेला आहे आणि त्याकरता गुन्हे प्रकटीकरण पथकाच्या सर्व अंमलदारांनी यामध्ये कौशल्यपूर्ण तपास केलेला आहे. अशाच प्रकारचे काही आणखी चोरीचे गुन्हे उघडकीस येत आहेत का याबाबत पुढील तपास चालू आहे. जय हिंद.
Bureau report, S B N Marathi, Vita.